जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महूला. महू म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जन्मभूमी महू, मध्य प्रदेश, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झालेला होता. आज तेरा एप्रिल आणि तेरा एप्रिलचा हा नजारा तुम्ही पाहू शकता. आंबेडकर अनुयायांसाठी केलेली ही व्यवस्था एका शाळेतील आपण पाहू शकतो. आणि मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हजारोच्या संख्येने आता भीम अनुयायी भीम जन्मभूमीवर दाखल होताना दिसत आहे. आणि सोबतच तुम्हाला माता रमाबाईचा या चौकातील सुंदर असा पुतळा दिसणार आहे. आणि ह्या पुतळ्यापासून लेफ्ट साईडला भीम जन्मभूमी आहे. चल, आता आपण सरळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकामध्ये जाणार आहोत. तुम्ही पाहू शकता तेरा एप्रिलच्या अद्भुत असा नजारा. उद्या चौदा एप्रिल आहे आणि चौदा एप्रिलच्या अगोदरच्या दिवशी तुम्ही पाहू शकता दुपारचे दोन वाजलेले आहे आणि दुकाने सर्व लोक लावत आहे, आपापले दुकाने सजताना दिसत आहे. कुणाचे दुकाने लावून तयार झालेली आहेत तर काही दुकाने लागणार आहेत. या राईट साईडला गेल्यानंतर आपल्याला असं एक बोर्ड मिळेल जिथे की भोजशाला पोहोच मार्ग आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मस्थली पोहोच मार्ग असं लिहिलेलं आहे. इथे सुद्धा दुकान लावण्याचं काम चालू आहे. आणि हा रस्ता जो आहे हा सरळ या रस्त्याने गेल्यानंतर आपण स्मारकाकडे जाणार आहे. तुम्ही पाहू शकता म्हातारी आजी आणि असंख्य अशा स्त्रिया आपले गाठोडे बॅगा भरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नमन करायला आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. आणि सर्वात जास्त भीम अनुयायी मध्य प्रदेशला म्हणजेच महूला महाराष्ट्रातूनच येत असतात. हे काही दुकाने लावणे चालू आहे. आज संध्याकाळी सर्व दुकाने लावून तयार होतील आणि उद्या सकाळी म्हणजे चौदा तारखेला सर्व दुकाने आपल्याला पाहायला मिळणार आहे. असे बॅगाचे आणि भरपूर प्रमाणात आपल्याला दुकाने पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आता आपण आता भीम जन्मभूमीमध्ये जात आहेत आणि अशा प्रकारे सुंदर सुंदर दुकाने लागलेली आहे. बुद्धाचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मनमोहक असे सुंदर सुंदर छोट्या छोट्या मूर्ता, स्त्रियांच्या गळ्यातील लॉकेट, मंगळसूत्र सर्व काही इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि हे काकाजी आपले दुकान लावण्यासाठी काही वस्तू घेऊन जाताना दिसत आहे. तसेच काही स्त्रिया जे आपल्या आंबेडकर स्मारकावर दाखल होताना दिसत आहे. इथून सहाशे मीटरवर आंबेडकर स्मारक आहे आणि हे एक सुंदर असं गेट. हे आपल्या सातार गावातील अमरावती जिल्ह्यातील काकू दरवर्षी येथे दुकान लावत असतात, म्हणून त्यांच्या सोबत जराशी मी विचारपूस केली.
बोला सातारगाववाले ओळखलं काय?
त्या म्हणत होत्या की त्या निमित्तानं पाहणंही होते, दर्शनही होते आणि आपला धंदा सुद्धा होतो. सुंदर असं काम ह्या काकू करतात. तर मित्रांनो, हे जे आपल्याला गेट पाहायलाच मिळणार आहे, या गेटमधून आता आपण आतमध्ये जाणार आहोत आणि चौदा एप्रिलच्या अगोदरच्या दिवशीचा नजारा आपण अनुभवणार आहे आणि काय काय इथे सोय केलेली आहे भीम अनुयायासाठी तुम्ही पाहू शकता. भला मोठा मंडप आहे आणि या मंडपामध्ये मोठे मोठे कूलर लावलेले आहे. तिथे सर्व अनुयायी आराम करत आहे, झोप घेत आहे थकून भागून आल्यामुळे. तर काही लोक येतच आहे आणि इथे जेवणाची सुद्धा भरपूर प्रमाणात मोठी व्यवस्था करण्यात आलेली आहे. तुम्ही हा जो मंडप पाहू शकता, ह्या मंडपामध्ये जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथं ग्रीन नेट टाकलेली आहे आणि मोठे मोठे कूलर लावले. काही लोक आराम करत आहेत तर काही लोक जेवण करत आहेत, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे कोणत्याच अनुयायाची कोणत्याही प्रकारे गैरसोय व्हायला नको अशी मध्य प्रदेश शासनाने काळजी घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. इथे आंघोळीची, संडास बाथरूमची आणि सर्व प्रकारची व्यवस्था चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे एक कुपन घ्यावं लागतं, मोफत कुपन असतं ते, आणि ते घेऊन पुरी, भाजी, भात, बुंदी, लोणचं अशा प्रकारे आपल्याला भरपूर पोटभर जेवण दोन दिवस निरंतर आणि पाणी वगैरे सर्व काही मोफत मिळणार आहे. तर अशा प्रकारचा हा सुंदर दृश्य. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतायत आणि कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये जय भीम होऊ द्या. इथे पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि पाण्याच्या बॉटल्या सुद्धा मोफतपणे वाटप करण्यात आलेलं आहे. तर आपण पाणी पिऊन घेऊ आणि चालू पुढे. तुम्ही पाहू शकता हे दोन मित्र आप्पाजी आप्पाजी मस्त गोष्टी सांगू राहिले. तर आता आपण इन्फेंट्री the ultimate म्हणजे काय होते काय माहित मराठीच्या मायबीन, तर तिथे आलेलो आहे. आणि इथून हे जे गेट आहे या गेटच्या आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला भीम जन्मभूमी पाहायला मिळणार आहे. दोन सेकंदात आपण आता भीम जन्मभूमीवर पोहोचणार आहोत. इथे एक कार्यक्रम होणार आहे आणि कार्यक्रमासाठी खुर्च्यांची व्यवस्था करण्यात आलेली आहे, ते तुम्हाला दाखवतो आणि थेट आपण भीम जन्मभूमीवर पोहोचू. अशा प्रकारे भरपूर प्रमाणात आज खुर्च्या टाकण्यात आलेल्या आहे. उद्या ह्या जागी आज जरी कोणी दिसत नाही, परंतु उद्या किंवा आज संध्याकाळीच भली मोठी लाईन लागणार आहे. पाय ठेवायला सुद्धा जागा राहणार नाही. मायले लेकरू भारी अशी व्यवस्था अशी अवस्था ह्या ठिकाणावर होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता, भीम जन्मभूमी सजवण्याचं काम अजूनही चालूच आहे. अशा प्रकारे काही अनुयायी येऊन तिथे बसलेले आहे, आराम करत आहे आणि हे सुंदर असे भीम जन्मभूमी स्मारक सजवलेलं पाहायला मिळत आहे आणि सुंदर असं निरभ्र आकाश आणि पंचशील ध्वज फडकत आहे आणि बुद्धाची एक सुंदर अशी मूर्त आपल्याला गेटवरच पाहायला मिळते आणि ही एक अशोक स्तंभ, मनमोहक असं दृश्य भीम जन्मभूमीवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. काही लोक फोटो काढण्यात व्यस्त आहे, काही लोक दर्शन आजच घेत आहेत. अशा प्रकारे ह्या पायरीहून वरत जायचा मार्ग आहे आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा पायऱ्यावरून वरत जाण्याचा मार्ग आहे आणि खाली सुद्धा जाण्यासाठी आपल्याला खुलं असते. तर बाबासाहेबांच्या चरणाला वंदन करून आज हा व्हिडिओ आपण इथंच थांबवू. जय भीम, नमो बुद्धाय. अशाच प्रकारचे आणखी काही व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू उद्या सकाळी.